माझ्या घराजवळच एक लॉन्ड्री आहे. एक 65 वर्षाची आजी ती लॉन्ड्री चालवतात. तशा त्या वेल टू do फॅमिलीतल्या आहेत. मुलगा त्यांचा इंजिनियर आहे. पण वेळ छान जावा आणि तब्येत व्यवस्थित राहावी म्हणून ते काम करतात. आठवड्यातून दोनदा मी लॉन्ड्रीत जातो. बरेचदा आजींच्या मैत्रिणी तिथं गप्पा मारण्यासाठी जमलेल्या असतात. कधीकधी आजींची नातवंडसुद्धा तिथं खेळत असतात, खोड्या करतात, भांडतात. आजी सगळ्यांना मायेनं सांभाळून घेतात. असाच एकदा मी कपडे इस्त्रीला टाकण्यासाठी तिथे गेलो होतो. आजींच्या बाजूला त्यांचा नातू उभा होता. आज तो खूपच छान नटून आलेला. कपाळावर टिळा, छान नवे कपडे. 3-4 वर्षाचा त्यांचा नातू, छान गोरा, गुटगुटीत आणि गोड. तो त्याच्या आजीला सांगत होता, आजी तू उद्यापासून त्या सुमंत आजीबरोबर बोलायचं नाही बघ. आजीने विचारलं, का रे, काय केलं त्या आजीनं तुला? काय नाही, असंच. आजीनं पुन्हा पुन्हा विचारलं, पण तो काही कारण सांगत नव्हता. त्याचं आपलं एकच पालुपद, तू त्या आजीबरोबर नाही बोलायचं. शेवटी आजी म्हणाल्या, थांब, मी त्यांना फोन करून बोलवून घेते आणि विचारतेच काय केलं आमच्या नातवाला म्हणून. मग नातू सांगू लागला, मी त्यांच्यासमोरून दोनदा गेलो तरी आजी मला हॅपी बर्थडे म्हणाली नाही. तू नाही बोलायचं तिच्याशी. अच्छा, म्हणजे आजीनं हॅपी बर्थडे म्हटलं नाही याचा त्याला राग आला होता. तर मला आणि त्या आजी दोघांनाही हसू आवरेना. तरीही हसू आवरून आजी म्हणाल्या, अरे त्यांच्या लक्षात आलं नसेल, त्या आता म्हाताऱ्या झाल्यात. तू सांगायचं ना त्यांना आज माझा बर्थडे म्हणून. मग मागच्या महिन्यात दीदीचा कसा लक्षात आला त्यांच्या? त्यांनी मुद्दाम केलंय, तू त्यांच्याशी नाही बोलायचं आता. बरं जाऊ दे, नाही बोलत त्यांच्याशी, ठीक आहे. नातू परत आपल्या खेळात रमला. मला गंमत वाटली, एवढ्याशा मुलाला सुद्धा किती इगो, मान अपमान. मी त्याच्यापाशी गेलो, हात पुढं केला आणि हॅपी बर्थडे असं म्हणालो. त्यांना हात पुढं केला आणि thank you असं म्हटलं. तेवढ्यात आजी म्हणाल्या, अरे काकांना नमस्कार कर. पण त्यानं काही ऐकलं नाही. आजीचं कपडे मोजणं चालूच होतं. मी मग शेजारच्या दुकानातून एक कॅडबरी घेतली आणि त्याला दिली. त्याने ती पटकन घेतली आणि चटकन मला वाकून नमस्कार करून तो पळून गेला.
मित्रांनो, गोष्ट छोटीशीच पण मला खूप काही शिकवून गेली. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला आज इगो आहे. माझ्या अपेक्षेप्रमाणे प्रत्येकानं वागलं पाहिजे, अन्यथा मी त्याला माझ्या आयुष्याच्या चौकटीतून बाहेर काढणार अथवा माझी चौकट आकसून घेणार. मी दुसऱ्याला सामावून घेण्यासाठी माझी चौकट मोठी करेन असं कुणीच म्हणायला तयार नाही. परिणाम, आज प्रत्येकजण आपापली अरुंद चौकट घेऊन एकटाच जगतोय. नातेवाईकांमध्ये तेच, मित्रांमध्ये तेच, ऑफिसमध्ये तेच, समाजात तेच. स्वतःच्या मिळकतीवर आणि हिमतीवर फाजील विश्वास असल्यानंच हे सगळं असं घडतंय. पूर्वी लोक एकमेकांवर अवलंबून होते तेच बरं होतं असं म्हणायची वेळ आली आहे. लाखोंच्या गर्दीतही माणूस एकटा पडलाय, पण इगो इतका झालाय की त्याला तेही समजेनासं झालंय. स्वार्थ तर इतक्या टोकाला गेलाय की आपला फायदा असल्याशिवाय कोणी कोणाला विचारतच नाही. जिथं फायदा दिसतो तिथं लोटांगण घालतील, पण फायदा नसेल किंवा फायदा करून झाला असेल तर ते तुमच्याकडं ढुंकूनही पाहणार नाहीत. खरं तर आपण इतके वाईट कधीच नव्हतो, पण मग हे असं का व्हावं? नेमकं गणित कुठं बिघडलं आणि आपली संस्कृती, संस्कार असे रसातळाला कसे गेले? मला वाटतं आपण पुन्हा नव्यानं मुलांना मी आणि माझाच्या पलीकडं पाहायला शिकवलं पाहिजे, तेही आज आणि आत्ताच. नाहीतर परिस्थिती असहाय्यपणे बघत बसण्याखेरीज आपल्या हातात काही उरणार नाही, एवढं मात्र खरं. लेखन प्रभाकर जमखंडीकर, सोलापूर. मोबाईल 9922111725, 9922111725. वाचन स्वर दत्ता सरदेशमुख.